जी उत्तरं निवडणूक आयोगानं दिली पाहिजेत ती उत्तर भाजप का देत आहे? संदिप देशपांडे यांचं वक्तव्य. मतदान प्रक्रियेत झालेल्या चोरीवर उत्तर देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाचा आहे, मग ते उत्तर भाजप का देत आहे? निवडणूक आयोगाचे स्वतःचे अधिकार भाजपला दिलेत का, असा सवाल मनसे नेते संदिप देशपांडे यांनी उपस्थित केला. ते म्हणाले, एक नोव्हेंबरच्या मोर्चाचाच हा एक भाग आहे. उद्या अतिशय महत्त्वाच्या विषयावर आमचा मेळावा होतोय. या मेळाव्याला सगळ्यांनी उपस्थित राहावं. आमचे शाखा अध्यक्ष देखील येणार आहेत. मतदान प्रक्रियेत जी चोरी झाली आहे त्याच्या संदर्भात हा मेळावा आहे, अशी माहिती देशपांडे यांनी दिली आहे.
उद्या अतिशय महत्त्वाचा मेळावा आहे. मला वाटतं त्या मेळाव्याला आपण सगळेजणांनी पण यावं. आमचे शाखाध्यक्ष पण येतील. अतिशय महत्त्वाच्या विषयावर हा मेळावा आहे आणि काय विषय आहे आणि काय नाही ते मला असं वाटतं उद्या संध्याकाळी सन्मान्य राजसाहेब स्वतः आपल्याला सांगतील. आणि मी तुम्हाला सांगितलं की जी प्रक्रिया चालू झालेली आहे, मतदान चोरीची जे उघडकीस आणण्याची जी प्रक्रिया चालू झाली आहे त्या प्रक्रियेचाच उद्याचा मेळावा हा एक भाग आहे. तर एका गोष्टीवर मात्र आमचं एकमत आहे की यांनी मतचोरी केलेली आहे आणि यांनी मतदानात घोटाळे केलेले आहेत, त्या गोष्टीवर आमचं एकमत आहे. बाकी गोष्टींबद्दल शीतल म्हात्रेंनी काळजी करू नये, ते आमचं आम्ही बघून घेऊ.
अ, परंतु एक कुठेतरी नागरिकांमध्ये सुद्धा त्यामुळे संभ्रम तयार होतो.
काही संभ्रम नाहीये, बाजूबाजूलाच आहे त्या गोष्टी. आणि मोर्चा जो आहे तो फॅशन स्ट्रीटवरनं निघणार आहे. समजा काही लोकांना त्याच्या आधी, कारण जे पोलिसांनी जागा दिलेली ती ती दिलेली, नंतर ती जागा बदलली, त्यामुळे काही पोस्टर आधी लागलेली, काही पोस्टर नंतर लागलेली. कशात तरी काहीतरी शोधायचा प्रयत्न करू नये. त्यांनी त्यांचं जे काय ते बघावं. दंगेकर आणि जो काय मोहोळ सामना चाललाय त्याच्यामध्ये शीतल म्हात्रेंनी जरा लक्ष घालावं. इतरांच्या मध्ये नाक खुपसण्यापेक्षा आपल्याकडे काय झळतंय खाली त्याचा शोध त्यांनी घ्यावा. आता ही प्रक्रिया चालू झालेली आहे. आपण महत्वाचं एक लक्षात घेतलं पाहिजे की आता लोक जागरूक होत आहेत, आमचे पदाधिकारी जे जागोजागी फिरतायत त्यामुळे सगळे घोटाळे बाहेर येत आहेत. आणि आता निवडणूक आयोगाने उत्तर द्यायची, भाजपचे नेते का उत्तर देतात हा आमचा प्रश्न आहे. का निवडणूक आयोगाने स्वतःचे अधिकार भारतीय जनता पक्षाकडे दिलेत का? जी उत्तरं निवडणूक आयोगाकडे ते निवडणूक आयोगाने द्यावी ना. भारतीय जनता पक्षाने का उत्तर द्यावी? शिंदे गटाने का उत्तर द्यावी? भारतीय ते लोक त्याची जी उत्तर ती निवडणूक आयोग देईल.
रियालिटी चेक मध्ये.
आणि आमचा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे, भारतीय जनता पक्षाला पण नाहीये, शिंदेना पण नाहीये. उलट या मतदार गोळाबाबत या लोकांनीही आमच्या मोर्चात सहभागी व्हावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.